महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधील विविध भागात अपक्ष उमेदवारांचा होम टू होम प्रचार मोठ्या उत्साहात सुरू आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे, कीर्ती सचिन शिंदे, अंकुश राठोड आणि रेखा लहू गायकवाड या चारही उमेदवारांनी संयुक्तरित्या मतदारांसोबत थेट संवाद साधत प्रचार मोहीम राबवली. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांच्या घरोघरी भेटी घेऊन त्यांच्या समस्या, अपेक्षा जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी परिसरातील नागरिकांनी उमेदवारांचे औक्षण करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रचारादरम्यान अपक्ष उमेदवारांनी प्रभागातील माजी नगरसेवकांनी जनतेची केलेली फसवणूक मतदारांच्या निदर्शनास आणून देत अशा लोकांना निवडणुकीत धडा शिकवण्याचे आवाहन केले.
प्रभाग 6मध्ये मी महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून आमचं पॅनल दिलेलं आहे. मी स्वतः मनोहर सपाटे, माझे खूण टोपलं आहे. टोपलं ही जी घाण झाली आहे सगळी प्रभाग 6मध्ये, ती घाण सगळी भरून काढण्यासाठी टोपली खूण घेतलेली आहे आणि ही सगळी घाण बाजूला टाकणार. ह्या परिसराचा विकास होणं आणि पर्यायी शहरापासून फक्त 2 किलोमीटरचा हा प्रभाग आहे आणि या 6 नंबर प्रभागामध्ये कसलाही विकास न केल्यामुळं शहराचं नुकसान होतं आहे, नागरिकाचं नुकसान होतं आहे. शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर हा असलेला प्रवास, शहरात असलेला हा प्रभाग आणि जवळपास या प्रभागामध्ये 3-3.5 हजार एकर जमीन लेआउटला प्राप्त आहे. लोकांना घरं मिळतील, लोकांना ही जमीन उपलब्ध होईल, त्यामुळं घरं स्वस्त होतील. तेव्हा हा प्रभाग विकसित होणं, सुधारणा होणं गरजेचं आहे आणि केवळ राज्यकर्त्याच्या दुर्लक्षामुळं या प्रभागाचं आणि इथल्या नागरिकाचं नुकसान झालेलं आहे. सर्व जाती समावेशक असं आमचं पॅनल आहे. या पॅनलला निश्चितपणे प्रतिसाद जनता देते आहे. आम्ही घरोघर, हाऊस टू हाऊस जातो आहे, प्रत्येक घरात जातो आहे. आमचा होम टू होम प्रचार हे आमचं मुख्य ध्येय आहे. पदयात्रा आमच्या संपल्या, आता होम टू होम प्रचार करतो आहे आम्ही. या प्रचाराला महत्त्व देण्यासाठी या प्रचाराला लोकांचं आकर्षण आलेलं आहे. लोक आमच्याकडे उत्सुकतेने स्वागत करतायत आणि आम्ही या निवडणुकीमध्ये निश्चित विजय प्राप्त करू.
प्रभागाच्या विकासासाठी पक्ष राजकारणापेक्षा प्रामाणिक आणि स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या होम टू होम प्रचाराला परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.